T I O N
T I O N.
याला म्हणायचं शन. काय आहे हे? शन. आता हे जोडायचं आपल्याला. जोडल्याच्या नंतर बघा किती मजेशीर शब्द तयार होतात. हा, याचाच हा भाग आहे, पण आपण हा भाग याच्यावर लिहून ठेवलाय. कशासाठी? थोडं तुम्हाला मजेशीर जावं हे वाचनासाठी म्हणून. हा, आपल्याला गंमत गंमत करायची ना, इंग्रजी विषयाची गंमत गंमत करून शिकायचंय, जरा लवकर शिकणं होतंय, भीती पण राहत नाही म्हणून. आता बघा, नेशन, Nation म्हणजे राष्ट्र.
Nation. नेशन म्हणजे राष्ट्र.
ॲक्शन, ॲक्शन म्हणजे कृती.
ॲक्शन म्हणजे कृती.
ऑप्शन, ऑप्शन म्हणजे पर्याय.
ऑप्शन म्हणजे पर्याय.
इमोशन, इमोशन म्हणजे भावना.
इमोशन. इमोशन म्हणजे भावना.
कॅप्शन, कॅप्शन म्हणजे शीर्षक.
कॅप्शन. कॅप्शन म्हणजे शीर्षक.
ट्युशन, ट्युशन म्हणजे शिकवणी.
ट्युशन. ट्युशन म्हणजे शिकवणे.
लोकेशन, लोकेशन म्हणजे स्थान.
लोकेशन. लोकेशन म्हणजे स्थान.
व्हॅकेशन, व्हॅकेशन म्हणजे सुट्टी.
व्हॅकेशन. व्हॅकेशन म्हणजे सुट्टी.
फंक्शन, फंक्शन म्हणजे कार्य.
फंक्शन. फंक्शन म्हणजे कार्य.
स्टेशन, स्टेशन म्हणजे स्थानक.
स्टेशन. स्टेशन म्हणजे स्थानक.
क्वेश्चन, क्वेश्चन म्हणजे प्रश्न.
क्वेश्चन. क्वेश्चन म्हणजे प्रश्न.
पोझिशन, पोझिशन म्हणजे स्थिती.
पोझिशन. पोझिशन म्हणजे स्थिती.
सिच्युएशन, सिच्युएशन म्हणजे परिस्थिती.
सिच्युएशन. सिच्युएशन म्हणजे परिस्थिती.
मेन्शन, मेन्शन म्हणजे उल्लेख.
मेन्शन. मेन्शन म्हणजे उल्लेख.
सोल्युशन, सोल्युशन म्हणजे उपाय.
सोल्युशन. सोल्युशन म्हणजे उपाय.
डायरेक्शन, डायरेक्शन म्हणजे दिशा.
डायरेक्शन. डायरेक्शन म्हणजे दिशा.
कलेक्शन, कलेक्शन म्हणजे संकलन.
कलेक्शन. कलेक्शन म्हणजे संकलन.
अटेन्शन, अटेन्शन म्हणजे लक्ष.
अटेन्शन. अटेन्शन म्हणजे लक्ष.
कशी वाटली गंमत? छान वाटली. तुम्ही पण काय करायचंय, वहीवर लिहायचं आहे अशाच प्रकारे आणि एका काडीच्या साहाय्याने असं जोडायचं आणि घरी गेल्यावर पुस्तकामध्ये मजेशीर असंच वाचायचं आणि आपल्या आई वडिलांना म्हणून दाखवायचं. मज्जा वाटेल की नाही आई वडिलांना सुद्धा? हां, त्यांना सुद्धा मजेशीर पद्धतीने तुम्हाला कशी मज्जा वाटली तशी त्यांनाही वाटेल आणि त्यांना पण वाटेल की आपलं लेकरू किती सुंदर असं वाचन करायले, म्हणून त्यांना वाच वाचन करून दाखवायचं. कराल ना मग उद्या? आवडलं हे? मग टाळ्या वाजवा.